MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
7 महिन्यांपासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी केली अटक. उमरखेड हद्दीत उमरखेड पोलीस पेट्रोलिंग करीत असताना एका खबरदारी खबऱ्याद्वारे खात्रीलायक माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हिमायतनगर, जिल्हा नांदेडमधील आरोपी शेख सुलतान शेख अल्लावल्ली हा बोथाकडून सुकळीकडे दुचाकीने येत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून दुचाकी थांबवले असता सुलतान शेख याने दुचाकी सोडून पळ काढला. मात्र पोलिसांनी त्याला काही अंतरावरच पकडले. त्याच्यावर पोलीस स्टेशन उमरखेड येथे जबरी चोरी, विनयभंग, शरीराविरुद्धचे अनेक गुन्हे दाखल असून हा 7 महिन्यांपासून फरार होता.
नाव सांगते. कदम. तिचं नाव घे.